नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraवर. मी अशोक वानखडे. शिक्षण, बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की शिक्षण घेतल्याशिवाय कोणाचंही भलं होणार नाही. शिक्षणावर महाराष्ट्र सरकार किती भर देतं ते आम्हाला कळलं आणि मागच्या वेळेला जवळजवळ 65,000 शाळा, सरकारी शाळा या दत्तक घ्या म्हणून सरकारने उद्योगपतींना आवाहन केलं. तर ते बरेचसे उद्योगपती ज्या मोक्याच्या जागी आहेत, मुंबई पुणे शहरातल्या ज्या जागा आहेत, औरंगाबाद, संभाजीनगर, नागपूर, तिथल्या शाळा घेतील, बाकीच्या शाळेचं देव जाणे काय होईल. आता जो एक आकडा आला तो ड्रॉपबॉक्स मधला, जवळजवळ 9,75,000 विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहेत. आता ड्रॉपबॉक्स म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एका वर्गातनं उत्तीर्ण होऊन दुसऱ्या वर्गात जेव्हा मुलं जातात तेव्हा या तर ती संख्या तेवढीच असते, कमी होते जास्त होते. उदाहरणार्थ दुसरीत 100 मुलं आहेत, ती उत्तीर्ण झाल्यावर तिसरीत जेव्हा गेलेत, जर ते 80च गेले, याचा अर्थ 20 कुठे गेले, ते नापास झाले का? आणि जर ते नापास झाले तर मग दुसऱ्या कक्षेमध्ये पुन्हा 100 जे पहिल्यामध्ये येतील तिथे 120 झाले असतील, पण ते विद्यार्थी मागच्या कक्षेतही नाही, पुढच्या कक्षेतही नाही, ते विद्यार्थ्यांचा कुठं ट्रॅक रेकॉर्डच नाही. मग अशा विद्यार्थ्यांना, ज्याला आपण ड्रॉपआउट म्हणतो, शाळा सोडणारे विद्यार्थी, यांच्यावर एक लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि ते कुठं गेले हे शोधण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ड्रॉपबॉक्स ही योजना सुरू केली. आणि आशय असा होता की या ड्रॉपबॉक्समध्ये संख्या 0 असावी, म्हणजे दुसरीमधनं तिसरीमध्ये 100 मुलं दुसरीमध्ये होते, उत्तीर्ण होऊन तिसरीमध्ये जर 80 मुलं गेले तर ही 20 मुलं नापास झाल्यामुळे त्याच ठिकाणी होती. या सगळीच्या सगळी 100 मुलं पास झाल्यावरही तिसऱ्या इयत्तेमध्ये जर 80 असतील तर ही 20 मुलं दुसऱ्या शाळेत गेलीत किंवा मग घरनं शिकतायत काहीतरी, या मग त्यांनी शिक्षण सोडलं. कुठेतरी हे निष्कर्ष निघायला हवे. शिक्षण सोडलं तर का सोडलं या सगळ्या गोष्टीसाठी.
आणि अपेक्षा होती की या ड्रॉपबॉक्समध्ये आकडा जो असेल तो 0 असेल, 0 असेल, पण तो आकडा आता 9,75,000 झाला. म्हणजे एका वर्षात महाराष्ट्रामध्ये 9,75,000 विद्यार्थी शाळेतच नाहीत, सरकारी शाळेत ते गेले कुठे? आणि या ड्रॉपबॉक्समध्ये सर्वात जास्त ठाणे, पुणे या दोन शहराचं सर्वात जास्त प्रमाण आहे. आता शिक्षणावर इतका आपण शिक्षणासाठी म्हणतो की शिक्षणाचा अधिकार आहे, ठीक आहे, शिक्षणाचा तुम्ही अधिकार देता, पण नुसता अधिकार दिल्याने त्या शिक्षणासाठी तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर देता का? आता आकडा काही दिवसापूर्वी मी सांगितला होता की कसा महाराष्ट्रामध्ये किती स्कूलमध्ये शाळामध्ये बाथरूम नाही आहे, शाळेला छत नाही आहे कित्येक ठिकाणी, आणि काही शाळा बंद झाल्या कारण तिथे विद्यार्थी नाही, म्हणून त्या ग्रुपमध्ये 5-6 गावा मिळून एक शाळा करतायत, तर त्या मुलांना तिथनं त्या शाळेत जाण्याची व्यवस्था नाही, रोड नाही. आणि बऱ्याच ठिकाणचा सर्वे असा सांगतो की मुलींसाठी वेगळं टॉयलेट नसल्यामुळे मुली शाळेत जाणं टाळतात. पण आपल्याकडे आपण त्या शाळेवर शिक्षणावर किती खर्च करतो? आजही दिल्ली सोडलं तर देशातलं असं एकही राज्य नाही जे शिक्षणावर सर्वात जास्त खर्च करतो. जेव्हा शिक्षणावर जर तुम्ही खर्च केला तर मग त्या राज्याचा विकास कोणीही अडवत नाही. पण मग काय, शिक्षण सरकार स्वतःच असं विचार तर करत नाही ना, या मुलांना शिकू द्यायचं नाही. कारण अशिक्षित राहिलेला लॉट असला की तो म्हणजे राजकीय दलांसाठी पैदल सैनिक म्हणून काम करतो. कोणाच्या घरावर दगड फेकायची असली, कुठे मोर्चात जायचं असलं, झेंडे दांडे घेऊन फिरायचं असलं, कारण शिक्षणाच्या अभावामुळे तेच काम समजून ते लोक करतात. पण एखादा शिकलेला विद्यार्थी असला की मग तो प्रश्न विचारतो, तो आपल्या अधिकारांवर बोलायला लागतो. आणि आपल्या अधिकारांवर बोललो, त्यांनी प्रश्न विचारले की भाजपा, वर्तमान भाजप जे राजकीय दल आहे आणि ते शासित जे राज्य आहेत तिथे प्रश्न विचारणंच पाप आहे. तुम्ही लगेच राष्ट्रद्रोही, देशद्रोही, धर्मद्रोही, सनातनद्रोही होऊन जाता.
आत्ता एक क्लिप व्हायरल होत आहे, हिंदीमध्ये आहे, पण ती ऐकण्यासारखी आहे. अनिरुद्ध महाराज म्हणून आहेत, ते काय बोललेत हे तुम्ही ऐका.
सरकार फ्री क्या बांट रही है? सिलेंडर फ्री में, किराया फ्री में, बिल माफ, फ्री में बिजली, फ्री में सब। अरे शिक्षा फ्री कर दे तो भारत का प्रत्येक बच्चा पढ़ लिख करके योग्य बने। अब शिक्षा, गरीब आदमी का बच्चा तो पढ़ ही नहीं सकता। आईएएस आईपीएस कौन बनता है? जिसके पास पैसा होगा। गरीब आदमी आईपीएस बन ही नहीं सकता, उसकी कोचिंग में लाखों रुपये लगता है। अब सरकार खुद नहीं चाहती कि आप पढ़ो। अब कहते हो फिर सरकारी स्कूल तो हैं, तो सरकारी स्कूल हैं तो नेताओं के बच्चे काहे नहीं पढ़ रहे हैं सरकारी स्कूलों में? हम तो ऐसा देश चाहते हैं जिस देश में मुख्यमंत्री का बेटा और उस राज्य के रिक्शे वाले का बेटा एक साथ पढ़े। जैसे सुदामा जी गरीब हैं और श्री कृष्ण अमीर हैं, पर दोनों एक साथ गुरुकुल में पढ़ रहे हैं। ये शिक्षा है, ये समानता है। आज सरकार कह रही है समानता का अधिकार है, कहने से नहीं होता। कहना तब सार्थक होगा जब मुख्यमंत्री का और रिक्शा वाले का बेटा एक साथ एक स्कूल में पढ़े, तब समानता है।
हे अनिरुद्ध महाराज, ह्याच्या अगोदर त्यांनी बरेचसे असे फालतू वक्तव्य दिले होते, त्याचा निषेधही आपण केला, त्यांना ठोकलं वेळोवेळी, परंतु ठोकलं म्हणजे शाब्दिक रूपाने. पण यावेळेला पहिल्यांदा ते सेन्सिबल बोलले आणि त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याचं खरोखरच कोणालाही कोणाकडेही उत्तर नाही. आणि महाराष्ट्रात सुद्धा लाडकी बहीण, लाडका भाऊ, राजमाता, गोमाता या योजनांवर पैसा खर्च करण्यापेक्षा जर शिक्षणावर पैसा खर्च केल्या, जर मूलभूत सुविधा तुम्ही प्रत्येक ठिकाणी दिल्या, तर मला हा विश्वास आहे की कुठल्याही हालतीत हा जो ड्रॉपबॉक्स मधला आकडा आहे हा शून्यावर यायला वेळ लागणार नाही, कारण मुलं सरकारी शाळा सोडून जाणारच नाही. पण शाळा हा नरक नको, ते स्वर्ग आहे, शिक्षणाचं मंदिर आहे ते. आपण मंदिर तर म्हणतो, विद्याची देवता म्हणून सरस्वतीची पूजा करतो, परंतु मग शाळेवर खर्च करण्याच्या वेळेला आपण दुसरीकडे लक्ष देतो, कारण शाळेवर खर्च केल्याने तुम्हाला मतदान मिळणार की नाही याची गॅरंटी नाही. पण लाडली बहिणा, लाडली भाऊ, राजमाता, गोमाता म्हटलं की मतदान मिळतं. आज रोखठोकमध्ये इतकंच, पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.